महाराष्ट्र पोलीस दलातील शिपायांची सुमारे पंधरा हजार पदे भरण्यात येणार आहे. त्याकरिता सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री हे उपस्थित होते. या भरतीमध्ये सन दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीसमध्ये संबंधित पदाची विहित वयोमर्यादा को ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळेची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे व भरती प्रक्रियेत सहभागी होता येणार आहे. राज्याच्या पोलीस दलात सन दोन हजार चोवीस दरम्यान रिक्त असलेली व दोन हजार पंचवीसमध्ये रिक्त होणाऱ्या पदांचा आढावा घेऊन ही भरती करण्यात येणार आहे. भरण्यात येणारी पदांची संख्या अशी: पोलीस शिपाई दहा हजार नऊशे आठ, पोलीस शिपाई चालक दोनशे चौतीस, बँडेसमॅन पंचवीस, सशस्त्र पोलीस शिपाई दोन हजार तीनशे त्र्याण्णव, कारागृह शिपाई पाचशे चौपन्न, पोलीस शिपाई व कारागृह शिपाई ही पदे गट क संवर्गातील आहे. पोलीस शिपाई भरती प्रक्रिया त्या त्या जिल्हास्तरावरून राबवण्यात येत आहे. त्यासाठी ओ एम आर आधारित लेखी परीक्षा देण्यात येईल. भरतीसाठी अर्ज मागवणे, अर्जाची छाननी, त्यावर प्रक्रिया तसेच उमेदवारांची शारीरिक परीक्षा, त्यातून पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा यासाठी अनुषंगिक प्रक्रिया राबवण्याचा अधिकार प्रशिक्षण व खास पथके विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालकांना देण्यासही बैठकीत मान्यता देण्यात आली. राज्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दलातील शिपाई संवर्गाची पदे अत्यंत महत्त्वाची आहे. पदे रिक्त राहिल्यास पोलिसांवरील कामाचा ताण वाढतो. पोलीस दल व कारागृहातील स्थिती सुधारण्यासाठी उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयानेही वेळोवेळी ही पदे वेळेत भरली जावीत असे निर्देश दिले आहे. लोकप्रति.